नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. ज्यांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांच्या आत आहे त्या कुटुंबातील महिलांना आर्थिक आधार मिळावा यासाठी महायुती सरकारनं लाडकी बहीण योजना सुरू केली. अंतरिम अर्थसंकल्पामध्ये या योजनेची घोषणा करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे वर्षाला 2.5 लाखापेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील 21 ते 65 वयोगटातील महिलांच्या बँक खात्यात दरमहा 1,500 रुपये जमा करण्यात येतात. जुलैपासून या योजनेची अंमलबजावणी करण्यात आली. जुलैपासून ते नोव्हेंबरपर्यंतचे 5 हप्ते आतापर्यंत या योजनेतील लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. आतापर्यंत या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना दर महिन्याला 1,500 रुपयाप्रमाणे 5 महिन्यांचे 7,500 रुपये मिळाले आहेत. निवडणुकीमुळे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे एकत्र लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले होते. दरम्यान त्यानंतर आता डिसेंबरचे पैसे कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. दरम्यान आजपासून लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबर महिन्याचा हप्ता वितरणाला सुरुवात झाली आहे. पुढील 4 ते 5 दिवसांमध्ये सर्व लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता आहे. दरम्यान आजपासून डिसेंबरचा हप्ता मिळवण्यास सुरुवात झाली आहे. तर दुसरीकडे सरकारनं या योजनेबाबत मोठा निर्णय घेतला आहे. ज्या महिलांना बँक खात्याला आधार कार्ड लिंक नसल्यामुळे पैसे मिळण्यास अडचण आली होती, आता अशा महिलांना देखील पुढील 4 ते 5 दिवसात पैसे मिळणार आहेत. याबाबत मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिली आहे. आजपासून महिलांना लाभ मिळण्यास सुरुवात झाली आहे. 2.5 कोटी महिलांना याचा लाभ मिळणार आहे. 9 ऑक्टोबरला शेवटचा हप्ता दिला होता. 2 कोटी 34 लाख महिलांसोबत ज्या महिलांना आधार कार्डमुळे अडचण आली होती त्यांना देखील आजपासून लाभ मिळेल. पुढील 4 ते 5 दिवसात हप्ता मिळणार आहे असं तटकरे यांनी म्हटलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.